सत्कार करण्यासाठी दोन मिनिटाचा वेळ द्यावा. त्यांनी आपल्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपल्या कार्यालयात त्यांचं
शिवसेना शिवसेना उद्धवराजे बाळासाहेब ठाकरे आगे बढ़ो.
तर शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सामूहिक सर्वांनी आदरणीय शरददादा कोळी यांचा सत्कार करावा अशी मी थांबा थांबा. आपण त्यांना विनंती करतो. साहेबांना वेळ नसल्यामुळे आपण सामूहिक सत्कार सर्वांच्या वतीने, यानंतर युवा सेना सत्कार करेल. साहेबांना विनंती करतो की आपण खामगाव मतदारसंघात शिवसेनेचं हे या ठिकाणी कार्यालय एवढ्या दिवस नव्हतंच, आता पहिल्यांदा आदरणीय भिकूलाल काकाजी यांनी स्वतःच्या जागेत कार्यालय उपलब्ध त्यांना विनंती करतो, कारण साहेबांना वेळ नाही आहे.
अ, आज आपला दौरा जो होता तो कशा निमित्त होता इथे?
दौरा खरं तर धाडस संघटनेच्या महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात बांधणी चालू आहे, त्या संदर्भात मी दौऱ्यावर आलो होतो. परंतु धाडस संघटनेबरोबरच तसेच शिवसेनेचे सगळ्या पदाधिकाऱ्यांना भेटणे, तिथं शिवसेना कशा पद्धतीनं पदाधिकारी काम करते, त्यांना काय ताकद दिली पाहिजे, पक्षाच्या वतीने काय मदत करता येईल, हे सगळ्यात मोठा उद्देश आहे. आणि आता विधानसभा जवळ आले, त्या विधानसभेमध्ये कोणत्या कोणत्या भागामध्ये तिथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी आमदारांची शिफारस केलेली आहे, शिफारस केलेली माणसं कशा पद्धतीने आहे, त्यांची ताकद काय आहे, जनमत काय आहे, हे सगळं बघून त्याचा रिपोर्ट वरती पक्षाला कळवणे ही सध्याचे अत्यंत महत्त्वाचं काम आहे.
अ, फडणवीसांनी आज खामगावात होते फडणवीस, त्यांनी असं म्हटलं की अ, विरोधकांचं हे जे काम आहे लाड मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचं जी योजना आहे ती मु- विरोधक बंद करण्याच्या मागे लागलेले आहेत, त्याबद्दल काय सांगाल आपण?
मुळामध्ये ही योजना ही स्वतःच फडणवीस, शिंदे आणि अजित पवार हीच बंद करून टाकणार आहेत. कारण ही योजना ही योजना नाही तर ही एक लाचारी आहे. ही महिलांना पैसे देऊन मतं विकत घेण्याचं सध्या काम चालू आहे आणि ही याचं सरकार मुळात महाराष्ट्रात येणार नाही त्यांना कळून चुकलंय, म्हणून जनतेचाच पैसा जनतेला वाटायला चालू केला आहे. काय फडणवीसाच्या घरचं ते देत नाही किंवा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या काय घरचं देत नाही, त्यांनी स्वतः काय घाम गाळलेला नाही, कष्ट केलेलं नाही. महिलां आता महिलांना दीड हजार रुपये द्यायला चालू केले त्या, पण या सरकारकडे माझी मागणी आहे, जर महिलांना दीड हजार रुपये देत आहे तर त्याच्यापेक्षा त्या महिलांच्या मुलाशींना, त्या लाडक्या बहिणीच्या मुला मुलींचं शिक्षण फ्रीमध्ये करा, त्यांना चांगली राहायला घरं द्या, त्यांना चांगलं खायला अन्न पाणी द्या, त्यांच्या अंगावर चांगली कपडा लत्ते आहेत का ह्याची व्यवस्था करा.
फॅन बंद करा.
तुम्ही तुमची मुलं परदेशात आज शिकली जातात, तुमची मुलं परदेशात शिकली जातात आणि लाडक्या बहिणीची मुलं जिल्हा परिषदला शिकली जातात, ते देखील तुमच्या पोटात धडा उठलेला आहे या सरकारच्या. आणि हे सरकार जिल्हा परिषद शाळा देखील बंद करून खाजगी करायचं चालू आहे. म्हणजे लाडक्या बहिणीनं कुठं तर सालावर राहिलं पाहिजे, कुठंतरी चाकरी घातली पाहिजे, लाडकी बहीण सकाळी उठलं का संध्याकाळपर्यंत काम केलं पाहिजे आणि ती पैसा एक एक पै करून त्या विद्यार्थ्यांना खाजगी शाळेत शिकवली पाहिजे, असं यांचं षडयंत्र आहे. लाडक्या बहिणीचं घर उद्ध्वस्त करण्याचं काम चालू आहे. इकडं दीड हजार देऊन काय आयार उपकार केला नाही, बाकीच्या सगळ्या मालावरती त्यांनी खूप मोठी रक्कम वाढवलेली आहे, त्याच्यामुळं जनतेला तोटाच आहे, फायदा काय झालेला.
त्याच्याबद्दल काल एक जणांनी विषप्राशन पण केलं त्याच्यामध्ये.
मलकापूरमध्ये एस टीचे प्रमाणपत्र मिळावं या मागणीसाठी ही रितसर मागणी आहे. कुणाच्या ताटातलं, कुणाच्या वाट्याचं किंवा कुणाच्यात घुसण्यासाठी मागणी नाही, तर ऑलरेडी ते कोळी समाज बांधव ही एस टीमध्येच आहे. परंतु काय राजकीय यंत्रणा, काय राजकीय पुढाऱ्यांच्या त्यांना जाणून बुजून द्यायचं नाही. कारण जर एस टीचं प्रमाणपत्र दिले तर महाराष्ट्रात जवळजवळ पंचवीस ते तीस आमदार हे एस टी कॅटेगरीतले येतील, सत्तेत येतील, त्याच्यामुळे शासन जाणून बुजून.
बूमवर घे, बूमवर घे.
परंतु या माध्यमातून या मस्तावलेल्या मस्तीवान प्रांताधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील यांना सांगू इच्छितो की आपण कायद्याचा आणि पदाचा गैरवापर करू नका. तुम्हाला मस्ती आले हे दिसून आलेलं आहे. त्या मुलानं आत्महत्या करायचा प्रयत्न केलेला आहे. फक्त प्रांताच्या जाचक अटीला कंटाळून, प्रांताच्या म्हणजे प्रांत जे छळ करतोय त्याच्या छळाला कंटाळून त्यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. अशा मस्तीवान माचकर प्रांतावरती अठराशे टी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि मी आपल्या माध्यमातून एवढं सांगतो, जिल्हा जिल्हा अधिकारी असेल, प्रांत असेल किंवा पोलीस यंत्रणा असेल, तुमची तुमची मस्ती फक्त दोन महिने काय करायचे करा. दोन महिन्यानंतर महाराष्ट्रात उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि महाविकास आघाडी सरकार येणार आहे, त्यावेळेस तुमची मस्ती याचा मुदला सगळं उतरली जाईल.